नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
संविधान वाचवण्यासाठी काँग्रेस मजबूत करण्याची गरज, संदेशजी आंबेडकर. कासमभाई गवळी व त्यांच्या उमेदवारांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा. मायबाप मतदारांनी फुलं उधळून ढोल ताशांच्या गजरात केलं स्वागत. आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार देशाचे संविधान वाचवण्याच्या लढ्यात काँग्रेस पक्षाला मोठी भूमिका बजावली आहे. त्यासाठी काँग्रेस पक्ष संघटन मजबूत करा, असं आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू संदेशजी आंबेडकर यांनी मेहकर शहरात नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारांच्या प्रचारादरम्यान केलं. मेहकर नगर परिषदच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले कासमभाई गवळी व त्यांच्यासोबत असलेले सर्व प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारासाठी जनसमुदायांना संबोधित करण्यासाठी संदेशजी आंबेडकर मेहकर शहरात आले होते. त्यावेळी संदेशजी आंबेडकर म्हणाले की भारताला एक राष्ट्र म्हणून उभे करण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान अनन्यसाधारण असेच आहे. तसेच आजच्या परिस्थितीत संविधान वाचवण्यासाठी तुम्हा आम्हाला एकत्रित लढा उभारून काँग्रेस पक्ष मजबूत करण्याची गरज आहे. आज होऊ घातलेल्या नगर परिषदच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदासाठी कासमभाई गवळी व प्रभाग क्रमांक 9 मधील सुनीता संजय ढाकरके व वैभव गिरीश उमाळकर यांच्या प्रभागात कॉर्नर बैठकीत उपस्थित जनसमुदायांना संबोधित करताना संदेशजी आंबेडकर बोलत होते. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस शामभाऊ उमाळकर, प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मणदादा कुमरे, ज्येष्ठ नेते विठ्ठलदादा ढाकरके, पक्षनेते ॲडव्होकेट अनंतराव वानखेडे, सेवादलचे प्रदेश सरचिटणीस शैलेश पावसकर, जिल्हा सरचिटणीस कलीम खान, शहर प्रमुख पंकज हजारी, काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले कासमभाई गवळी, संजय विठ्ठल ढाकरके, सौ संगीता संजय ढाकरके, वैभव गिरीश उमाळकर यांच्यासह प्रत्येक प्रभागामधील उमेदवार यावेळी उपस्थित होते. त्यावेळी यापुढे बोलताना संदेशजी आंबेडकर म्हणाले की काँग्रेसचे हात मजबूत करण्यासाठी या नगर परिषदच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले कासमभाई गवळी आणि प्रभागामधील उमेदवार असलेले शीतल किशोर धोंडके, प्राध्यापक संजय वानखेडे, कल्पनाताई जगन्नाथ निकस, अलकाताई शेषराव लंबे, मुजीब हसन कुरेशी, मंगला सुरेश मानवतकर, मुजीब खानवली मोहम्मद खान, जमनबाई पिरू गवळी, मेहबूब जुम्मा गवळी, अंजुम बानो अख्तर कुरेशी, अनिल निळकंठ चांगाडे, रेखा प्रल्हाद कानोडजे, मोहम्मद अलीम ताहिर, शबनूर बी शेख रहीम कुरेशी, विजय तेजराव मस्के, शीतल लक्ष्मण जाधव, सुनीता संजय ढाकरके, वैभव गिरीश उमाळकर, विमल गजेंद्र माने, प्रेरणा स्मित सावजी, शांता गणेश लष्कर, समाधान परमेश्वर बोडखे, विजय दत्तात्रय वायाळ, शोभा सुरेश वानखेडे, निलिमा शरद सोमन, माया प्रवण डोंगरदिवे या सर्व प्रभागामधील उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा असं आवाहन संदेशजी आंबेडकर यांनी केलं. यावेळी प्रदेश सरचिटणीस श्यामभाऊ उमाळकर, प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मणदादा कुमरे, पक्षनेते ॲडव्होकेट अनंतराव वानखेडे यांनी उपस्थित जनसमुदायांना संबोधित करताना काँग्रेस पक्षाच्या सर्व प्रभागामधील उमेदवारांच्या पंजा या निशाणीवरचं बटन दाबून या सर्वांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करा असं आवाहन त्यांनी केलं. सदर कॉर्नर बैठकीचं सूत्रसंचालन पंकज हजारे यांनी केलं, तर आभार वैभव उमाळकर यांनी मानले. यावेळी कडाक्याच्या थंडीतही शहरातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गवळी, मेहकर विधानसभा मतदारसंघाचे पक्षनेते ॲडव्होकेट अनंतरावजी वानखेडे साहेब आणि संदेशजी आंबेडकर आपणा सर्वांना या ठिकाणी संबोधित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. मी आदरपूर्वक या ठिकाणी आजचे आपल्या पाहुणे संदेशजी आंबेडकर साहेब यांना या ठिकाणी अतिशय आदरपूर्वक या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी संदेशजी आंबेडकर यांची आदरणीय संदेशजी आंबेडकर साहेब यांचं या ठिकाणी भव्य असं स्वागत या ठिकाणी होत आहे. अतिशय दिमागदार.
सबस्क्राईब मात्र नक्की करा.